नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजेच बलिप्रतिपदा. या दिवशी बलिप्रतिपदेला बघा काय झालं होतं, तर बळीराजाकडून भगवान विष्णूंनी तीन पावलं जमीन मागितली होती. एका पावलामध्ये त्यांनी जमीन व्यापली, पृथ्वी व्यापली होती, दुसऱ्यामध्ये आकाश व्यापलं होतं आणि तिसऱ्या वेळेस जेव्हा बळीराजाने आपलं मुंडकं समोर केलं तेव्हा त्यांना पाताळात गाडलं होतं. आणि बळीराजा हे खूप उदार होते आणि शेतकऱ्यांचे मित्र होते, शेतकऱ्यांचे ते राजा होते. म्हणून आजही बळीराजाचं राज्य यावं असं पूर्ण शेतकऱ्यांना वाटत असतं आणि ते त्यांची भक्ती करत असतात. एवढं महत्त्व बलिप्रतिपदेचं आहे. या दिवशी अनेक नवीन कामे केले जातात. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून आपण बलिप्रतिपदेला म्हणजेच पाडव्याला बघत असतो. दिवाळीचा हा तिसरा दिवस असतो मैत्रिणींनो, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चांगली कामे करायची आहे, कारण की चांगली कामे केल्याने दान धर्म, चांगलं बोलणं, चांगल्या गोष्टींचं दर्शन घेणं, त्याच्यामुळे वर्षभर आपल्याला ते कामांचं अक्षय फळ मिळणार आहे. म्हणजे अक्षय म्हणजे कधीही बघा न संपणारं, तर त्याच्यामध्ये आपल्याला अशी कामं करायची आहे. आणि तुम्हाला आणखी कामं करायची आहे की बघा ह्या गोष्टी तुम्हाला काही सुरुवात करायची असेल चांगल्या कामाची तर तुम्ही ह्या दिवसापासून करू शकतात, कारण की वर्षभर त्याचं पुण्यफळ मिळतं. वाईट कामं ह्या दिवशी करायची नाही मैत्रिणींनो. बघा वाईट कामं केलं तर वर्षभर वाईटच फळ मिळणार आहे आणि त्याच्यात पण अक्षय वाढ होणार आहे. म्हणून तुम्हाला सुखामध्ये अक्षय वाढ करायची आहे, ना की वाईट कामामध्ये अक्षय वाढ करायची आहे. कोणाविषयी निंदा करायची नाही आहे. आता पाडव्याचं महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये खूप सांगितलेलं आहे. बघा आपल्या ह्या पाडव्याला काय महत्त्व आहे, तर ह्या दिवशी जेवढ्याही सवाष्ण स्त्री आहे आपल्या पाडव्याला आपल्या म्हणजे मिस्टरांना म्हणजे आपल्या पतीला ओवाळतात. आणि ओवाळायचं कसं आहे बघा, ह्या दिवशी त्यांची पण सेवा आपल्याला करायची आहे पतींची. त्यांच्या अंगाला आपल्याला बलिप्रतिपदेला तेल लावून अभ्यंग स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपल्याला पतीची सेवा करायची आहे ह्या दिवशी. बघा वर्षातून एकदा सेवा केली तर काही फरक पडत नाही. या दिवशी त्यांच्या अंगाला तेल लावून द्यायचं आहे, तुम्ही आंघोळ घालू शकता आणि त्यांचं औक्षण करायचं आहे. औक्षणामध्ये बघा तुम्ही एक कणकेचा दिवा करायचा आहे, मुटकुळे 2 करायचे आहे आणि त्याच्यामध्ये तेलाची वात टाकायची आहे आणि सोनं घ्यायचं आहे, कारण आपल्याला सोन्याने ओवाळल्याने त्याच्यातही अक्षय अशी वाढ होणार आहे. त्यांचं औक्षण केल्याने त्यांच्याही आयुष्याची वाढ होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला हे औक्षण करायचं आहे. आणि त्यांचे बघा तुम्ही पाय धुवू शकता, नाही धुतले तरी बघा तुम्ही त्यांची आंघोळ घातली तरी त्याच्यात पूर्ण येऊन जातं. तुम्ही त्यांना तेलाने मालिश करून आंघोळ घालायची आहे, काही फरक पडत नाही.
मैत्रिणींनो, कारण वर्षभर आपल्याला पती आपले खूप करत असतात आणि एक दिवस जर आपण त्यांची थोडी सेवा केली तर काही बिघडत नाही. आणि शास्त्रामध्ये असं आहे की आपण पतीची जर सेवा केली तर पतीकडूनही ह्या दिवशी काही आपल्या पत्नीला गिफ्ट दिल्या जातं बघा. आणि ती भेट कोणत्याही स्वरूपात असू शकते बघा, पर्स असू शकते, सोनं असू शकतं. असं नाही की सोनं सांगितलं म्हणून सोनं आणूनच द्या असं म्हणायचं नाही, कारण सणांना किरकिरी करायची नाही. जशी ज्याची शक्ती असेल तशी त्याप्रमाणे ते गिफ्ट देणार. परफ्यूम असू शकतं, पर्स असू शकते बघा, शृंगाराचं सामान खरेदी करून देणं असू शकतं. ह्यांना त्या प्रकारे जे वाटेल ते पती आपल्या त्यांना परवडेल त्याप्रमाणे गिफ्ट देत असतात. म्हणून आपल्याला ह्या दिवशी त्यांची सेवा करायची आहे आणि औक्षण करायचं आहे. औक्षणाला फार महत्त्व आहे आणि त्यांच्याकडून गिफ्ट आपल्याला मिळवायचं आहे. ते कोणतं छोटंच का असेना, त्याच्यात आनंदी राहायचं आहे. आणि ह्या सणांच्या काळामध्ये बघा या दिवशी एक किरकिरी अजिबात करायची नाही आहे, कारण की आपण जर किरकिरी केलं, वाईट कामं केलं तर त्यातही अक्षय अशी वाढ होणार आहे. म्हणून आपल्याला सर्व आनंदी आनंद व्हावा आणि पुढच्या बलिप्रतिपदेपर्यंत जर आपल्याला त्याचं पुण्यफळ मिळावं असं वाटत असेल तर आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. पतीचं जर आपण सेवा केली तर त्याचाही बघा त्यांचा आशीर्वाद आणि आशीर्वाद घ्यायचा आहे पाय पडून. मैत्रिणींनो नक्की पाय पडा बघा, वर्षभर आपल्यासाठी ते कावड कष्ट करत असतात आणि आपण जर एक दिवशी त्यांचं दर्शन घेतलं, पाय पडले तर काहीही बिघडत नाही. आणि आपल्याला करायचे आहे आणि त्यांच्याकडून जे गिफ्ट दिलं ते आनंदाने स्वीकारायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला दानधर्म पण करायचा आहे. आणि पाडव्याला हे महत्त्व आहे की पत्नीने पतीला ओवाळायचं आहे. ही बघा तुम्हाला आता तुम्ही पाडव्याला ओवाळायचंच आहे, औक्षण करायचंच आहे आणि तेल मालिश करून त्यांना आंघोळ घालायचीच आहे. आणि बघा ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात की आपण हे जे छोटे छोटे सण असतात आपले, त्याला ह्या छोट्या छोट्या जर गोष्टी केल्या तर त्याच्यातून भरपूर आपल्याला आनंद मिळतो. आणि बघा एरवी धकाधकीच्या जीवनामध्ये कोणालाही अशा सेवा करायला, जवळ बसायला सुद्धा लवकर वेळ नसतो, बोलायला वेळ नसतो. त्याच्यामुळे आपल्याला या छोटे छोटे सण आपल्याला साजरे करायचे असते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे की ज्या आपल्याला आनंद देऊन जात असतात. म्हणून अशा गोष्टी आपल्याला बघा ह्या निमित्ताने आपल्याला माहिती होतात आणि त्या माहिती करून घेऊन आपल्याला ते साजऱ्या केल्या तर त्याच्यातून मिळणारा आनंद हा खूपच वेगळा असतो आणि द्विगुणित करणारा असतो बघा. कारण की आपल्याला जेवढं गिफ्टने आनंद होत नाही तेवढं छोट्या छोट्या ह्या गोष्टी साजऱ्या केल्याने, एकत्र येण्याने, एकत्र त्यानिमित्ताने आपल्याला बसता येतं, त्यानिमित्ताने एकत्र येता येतं. मैत्रिणींनो, हे त्यामागचं खूप मोठं कारण आहे. आणि बघा आपल्याला ह्या आपल्याला ह्या संधीचं सोनं करायचं आहे आणि त्याच्यामध्ये अक्षय अशी वाढ करायची आहे. आणि पतीचं औक्षण केलं तर त्यांना दीर्घायुष्य आपल्या लाभणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला हे जे व्हिडिओमध्ये मी सांगितलं तशी आंघोळ घालायची आहे आणि तेल मालिश करून आणि नंतर आपल्याला औक्षण करायचं आहे आणि पतीनेही आपल्या पत्नीला छोटंसं का होईना गिफ्ट द्यायचं आहे. तर बघा, छोटासा व्हिडिओ होता, आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्याही गोष्टी जरूर करा. आणि अक्षय अशी बलिप्रतिपदेला म्हणजेच पाडव्याला जे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की आपल्या शास्त्रामध्ये जे आपण हे कार्य ह्या दिवशी करू त्याच्यामध्ये असंख्य अशी वाढ होणार आहे, अक्षय अशी वाढ होणार आहे. तर अक्षय अशी वाढ करून घ्यायची आहे आणि आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. सेवा म्हणण्यापेक्षा ह्या गोष्टी आपल्याला साजऱ्या करायच्या आहेत आणि अक्षय पुण्य मिळवायचं आहे, आपल्या सुखामध्ये अक्षय अशी वाढ करून घ्यायची आहे मैत्रिणींनो. तर चला ह्या गोष्टी आपण करा. धन्यवाद.